गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. झाला का सगळ्यांचा चहा नाश्ता? माझा पण चहा झालेला आहे. 8च वाजले सकाळ. सरपणाला ह्या काट आहेत ना, आणि छान अशी घेवड्याची शेंग करायची चालली आहे. तुम्ही म्हणता सारखी सारखीच का? मग ते काय झालं, तर घेवड्याची शेंग जास्त आणली होती ना, आणि मग आता त्या दिवशी केली होती आणि थोडी राहिली होती, आणि मग आता ती खराब झाली असती, तर म्हणलं चला पोरांना आज काय डब्बं पण नव्हतं, म्हणून मग थोडीशी करायची आता मोकळी. अजून भाकरी करायच्या, बाहेरचं आवरलं सगळं, चूल पेटवली आणि भाजी टाकली शिजायला. चहा तिकडं केला होता. बाकीचं काम सगळं आवरलं, भांडी घासून ठेवली, चहा त्यांना दिला. पोरं शाळेत गेली, आज शनिवार असल्यामुळे चहा बिस्किट खाऊन पोहे शिरा करायला तर टायमिंगच मिळाला नाही. बाहेर गुरांचं ह्याचं आवरायचं होतं, त्याच्यामुळे कधी करावं म्हणलं आता. घेवड्याची शेंग शिजली. रात्री आम्हाला वाटलं पण नव्हतं, खूप पाऊस झाला, <laughs> माहितीच नाही पाऊस रात्री आलेला. मस्त असा पाऊस झाला. कसं फॅन लावल्यामुळं काहीच कळलं नाही. आणि ह्या घरात पण एवढा पाऊस झालेला, आवाज येत नाही पत्र्यावरती. आणि सकाळ उठून बघितली तर म्हणलं वाका रात्री लईच पाऊस झालाय. आणि हे बघा आमचे कसे कसे झोपल्यात रात्रीचं, त्यांना लय काम असतं ते, त्याच्यामुळं लय गप्प झोपतात. हलणार सुद्धा नाही ती, लय चाबरी ती. आणि दोन इकडे बसले ती, एक इथं झोपले आणि एक दारात. अशी चार कोपऱ्याला चार असते ती, दोन मांजरी घरात वराटते ती. आणि सुंदर असा परिसर झालेला आहे. आता जवळपास सक्रातीपर्यंत असंच वातावरण असतं, आणि मग सक्रात झाल्यानंतर वाईस थोडं कमी कमी होत जातं. मग परत पाऊस पडतो 2-3 महिने, मग परत थोडं वाईस कमी कमी येत जातं, परत अनेक वाढतं, असं होतं. झाडं छोटी मोठी सगळी झाडं राहिल्यात आता, छोटी झाडं काय लावली नाहीत ह्यावेळेस अजून. ह्यांचं काय आमचं चाललंय त्याच्यामुळं त्यांच्या ह्याच्यात, त्यामुळे काय आणली नाही ती. काय झालं, चारच कोंबड्या राहिल्या त्या, तेवढ्याच टॉक टॉक करतात सारख्या, काय थोडं आलं की. आणि आमच्यात ही पण आहे बरं का, काय म्हणतात त्याला, गुलछडी. कसली गुलछडीला फुलं आल्यात हो का, असला सुंदर वास येतो ना, एकदम खटाखटच नादच खळ. लय लावली आहे तर लागली आताशी फुलं यायला हो का, इकडे इकडे देवाला वाह्यासाठी लागतं ना. आणि हो का हे ह्याचा चा आता दसऱ्याला लागणार ना, त्याच्यामुळं हे फुले आम्ही काही तोडत नाही ती दसऱ्यालाच डायरेक्ट छटत नाही काय नाही. हिथनं जी बुडातनं सुरू होतं ती वरपर्यंत जातं, तुम्ही बघितलंय सगळ्यांनी.
सगळ्यात मोठा हो का हे झाड झालं. चला, शेंगा माझी खाली लागली असं. आता ह्यात टाकते लाल तिखट आणि थोडा शेंगदाण्याचा कूट. झाले आता हे शेंग तर मस्तपैकी झालेली आहे. आणि तुम्हाला थांबा अजून, आज काही चपात्या करणार नाही मी आणि आज करणार आहे भाकरी. त्याच्यामुळं गरम गरम तुम्हाला भाकरी मिळत, चपाती काय मिळणार नाही, वराडली तरी मिळणार नाही. शांत बसायचं. काय लय नाटकं झाले ते आता. बघितलं कशी वराडते, लय चाबरी या. चपाती, बिस्किट, लाह्या असलं काय तिला दिलं ना तरी ती खाती, तिचं काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त भाकर सोडून बोला. भाकर कसली दी, ताजी दी, शिळी दी, भाकर काय खायची नाही. लय अवघड आहे तिचं. पहिल्यापासूनच बारीक असताना सवय लागली चपात्या, नाही तर कणिक मळलं की मग डायरेक्ट कणिकच तिला एवढा असा गोळा टाकला ना मग निघून जाते, तशी जातच नाही. लय वराडते, लय विचित्री बाय आहे या. छान असं शेंग शिजलेली आहे आणि 9 वाजलेत. रात्री पाऊस झाल्यामुळं गुरांच्या खाली तेवढाच राहणार, सगळाच राहणार, सगळा सगळा राडा काढत काढत स्वयंपाकाला शेवट म्हणलं, स्वयंपाक थोडा शेवट करायचा, नंतर कपडे धुवायची. कपडे तर काय वाळतच नाही ती, पण असू द्या. आता करते भाकरी. छान शुभ सकाळ, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सगळ्यांना. छान दिवसाची सुरुवात मस्त झालेली आहे. पाऊस आला की, कारण का मला ती मिरची आणि वांग लावलं होतं ना, ती बडकी मोटर अजून काही नीट केली नाही, त्याला मला पाणी घालावं लागलं असतं तांब्याने. त्या दिवशी लावल्या लावल्या घातलं होतं ना, त्याने मला सांगून गेलत्या. काल पावसाची वाट बघून बघून दमून गेली, काय पाऊस नाही आला आणि पाणी घालायचं राहून गेलं कामाच्या ह्याच्यात. आज म्हटलं घालावंच लागणार, नाही तर आत्या काय खरं नाही मागं आत्या आल्या. पण तेवढ्यात पाऊस आला रात्री. मी म्हणलं एक कामच वाचलं, बरं झालं देवच पावला, देवाने घरानंच ऐकलं माझं. आता बिनकाळचे 8 दिवस आता काय प्रॉब्लेमच नाही. आता मिरची आणि वांग एकच नंबर येईन. तुम्हाला मी दाखवीन थोड्या वेळाने नंतर ना माहिती. आता सगळं काम आवरल्यावरती आता वाईच काम आहे मला. बाय सगळ्यांना.